धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय येत्या बापू अध्यक्ष महोदय निवडणुकीच्या जा तोंडावर जाहीर झालेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर पाऊर या बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पामध्ये मुलींसाठी शिक्षणाची प्रतिपूर्ती योजना जाहीर झाली परंतु अध्यक्ष महोदय माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे प्रतिपूर्ती म्हणजे आधी शंभर टक्के फीस भरायची आणि नंतर शासन त्यांना देना पैसे देणार अध्यक्ष महोदय आज आज परिस्थिती नाही आहे सर्वसामान्य माणसाची की ती शंभर टक्के फीस भरायची जशी एस टी एस टी एस सी एस टी विद्यार्थ्यांना सुविधा आहे त्यांना फीस भरावी लागत नाही आता प्रतिपूर्ती या शब्दाचा अर्थ असा आहे की आधी पालकांनी फीस शंभर टक्के भरायची नंतर त्यांना फीस परत मिळणार आपण सन्मान्य सदस्यांना पण त्याबाबत थोडी अवगत करावं तर माझी विनंती एवढीच आहे अध्यक्ष महोदय की जशी या या योजना आहेत शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता याचे सुद्धा पैसे दोन दोन वर्ष येत नाहीत त्या शैक्षणिक संस्था ऍडमिशन घेताना शंभर टक्के फीस भरा तर तुम्हाला ऍडमिशन देऊ अशी आठ पालकांना टाकू शकतात त्यामुळं माझी विनंती आहे की आपल्याला जर खरंच मुलींच्या शिक्षणासाठी प्रामाणिक इच्छा सरकारची असेल तर प्रतिपूर्ती करण्यापेक्षा त्यांना ॲडमिशन घेतानाच एक रुपयाही न घेता ॲडमिशन शिक्षण शुल्क न घेता ॲडमिशन द्यावं असे आदेश सरकारनं शैक्षणिक संस्थांना काढावेत अध्यक्ष महोदय दुसरा शेतकऱ्यांच्या बाबतीत या अर्थसंक अर्थसंकल्पात एक घोषणा केली गेली के की सोयाबीनच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देणार अध्यक्ष मोदय सोयाबीनचे भाव आज साडेचार हजार रुपये सोयाबीनचा भाव आहे दोन हजार एकवीस मध्ये दहा हजार अकरा हजारपर्यंत भाव होता एका हेक्टरमध्ये जरी सात क्विंटल जरी उत्पादन म्हणलं तरी हेक्टरी जवळपास पाच हजार रुपयाचा फरक आहे भावामध्ये आणि आपण शेतकऱ्यांना पैसे किती देतोय एका क्विंटलचे पैसे देतोय अध्यक्ष मोदय ही अनुदान द्यायची वेळ पडली नसती जर आपण आपलं जर डबल इंजिन सरकार केंद्र सरकारमध्ये आहे त्यांना जर सांगितलं असतं की तुम्ही खाद्यतेल आयात शुल्क वाढवा डीओसी आयातीवर बंदी घाला ओ सी कोणाला लागते पोल्ट्री उत्पादकांसाठी म्हणजे ह्या सरकारला शेतकऱ्यांपेक्षा पोल्ट्री उत्पादकांची काळजी जास्त आहे त्यामुळं पाच हजार रुपये देऊन शेतकऱ्याचं नुकसान भरून येणार नाही ना त्यामुळं माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे की सरकारनं केंद्र सरकारला विनंती करावी की डी एस ओ सी आयातीवर आयात बंदी करावी तरच सोयाबीनचे भाव वाढतील अध्यक्ष महोदय दुसरा सगळ्यात महत्वाचा पीक कर्जाच्या बाबतीत नेहमी आपले सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात आम्ही बँकांवर गुन्हे दाखल करू सिबिलचा असेल ओ टी असेल किंवा ज्यांनी राईट ऑफ मध्ये त्यांचं कर्ज झालंय अशांना बँका आजही कर्ज देत नाहीत शेतकऱ्यांना नाही लाला जाणं सावकारा दारात जावं लागतं नुसती घोषणा करण्यापेक्षा आम्ही गुन्हे दाखल करून असे घोषणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष कारवाई करावी आणि खरे गुन्हे दाखल किती झालेत हे सरकारनं सांगावं अध्यक्ष मोदय एकच दोन मिनटात संपवतो शेवटचा सगळ्यात महत्वाचा विषय अध्यक्ष मोदी दुधाच्या भावाच्या बाबतीत आपण सांगितलं पाच रुपये अनुदान देऊ या आधीचंही अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांना अजून मिळालेलं नाही अध्यक्ष मोदय आपल्या महाराष्ट्रात दुधाला पंचवीस ते तेहतीस रुपये भाव आहे परंतु आपल्या बाजूचे जे राज्य आहेत गुजरात मध्ये चौतीस ते छत्तीस रुपये दुधाला भाव आहे तेलंगणामध्ये एकोणचाळीस ते चाळीस रुपये भाव आहे कर्नाटक मध्ये बत्तीस ते छत्तीस आहे आंध्र प्रदेश मध्ये ते सौतीस आहे अध्यक्ष महोदय मला आपल्याला एवढंच विचारायचंय की बाजूच्या राज्यात आपल्या लगतच्या राज्यात एवढा भाव मिळत असताना आपल्या राज्यात भाव का कमी आहे सन्मान्य सदस्य दोन मिनिट संपत्र दोनच मिनिट बापू एक मिनिट कन्क्लूड अध्यक्ष कनक्लूड करतो कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो अध्यक्ष सभागृहातली यादीत वाचतोय राहिलेले सांगायचं की नुसतं अनुदानाच्या घोषणा करण्यापेक्षा बाजूच्या राज्यात भाव जास्त काय आपल्या राज्यात का कमी बाबत शासनाने विचार करणं त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे अध्यक्ष मोदी शेवटचा विषय पार्टी सारथी महायुतीच्या बाबतीत पीएचडी धारकांना नोंदणी दिनांकापासून फैलशुख देण्याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली त्याबाबतचा निर्णय लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे आणि अध्यक्ष मोदी मातंग समाजासाठी आर टी आणि मुस्लिम समाजासाठी मौला रिसर्च अशोक जी पवार आपण घोषणा केली होती याची सुद्धा अंमलबजावणी करावी एवढीच विनंती करतो धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष